राज्यात अतिवृष्टीमुळे सत्तर लाख हेक्टर पेक्षा जास्त शेत जमिनीचे नुकसान झाले आहे दिवाळी पूर्ण या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्ध पातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत असं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितले बुलढाणा आणि मोतळा तालुक्यामध्ये धगफुटी दृश्य पाऊस झाला या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी तुंबून शेतमालांचे नुकसान झाले आहे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभा आहे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे या आपत्तीला शेतकऱ्यांनी हिमतीने सामोरे गेले पाहिजे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्यासंदर्भात अधिकारी कर्मचाऱ्यांना निर्देशन देण्यात आले आहे शेतकऱ्यांनी गावचे तलाठी कृषी सहाय्यक यांच्याशी समन्वय साधून योग्य पद्धतीने नुकसानीचे पंचनामे करावेत झालेल्या पंचनामाचे चावडी वाचन करून घ्यावे जेणेकरून कोणताही नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीपासून वंचित राहणार नाही असे आव्हान केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आज केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा तालुक्यातील गिरडा मोतळा तालुक्यातील नळकुंड उबाळखेड येथे झालेल्या नुकसानाची पाहणी बांधावर जाऊन केली त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार संजय गायकवाड जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत तालुका प्रमुख धनंजय बारोटे मोतळा प्रमुख रामदास चोंदकर महिला आघाडीच्या अनुजाताई सावळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडतो आहे अगदी सदृश पाऊस त्या ठिकाणी पडतो आहे थोड्या वेळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पूर येत आहेत जमिनी लोकांच्या खड्डून जात आहेत पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे गावामध्ये घरांचं सुद्धा नुकसान या जोराच्या पावसामुळं त्या ठिकाणी होत आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन जमिनीचं नुकसान झालेलं आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास एकाहत्तर मंडळं हे आतापर्यंत अतिवृष्टीमध्ये आलेले पण अजूनही पावसाचं काही थांबलेलं नाही कुठल्या ना कुठल्या भागामध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाऊस पडणं सुरूच आहे त्यांचे सगळे पंचनामा करण्याचे आदेश सगळ्यांना दिलेले आहेत खरडून गेलेल्या जमिनीचा वेगळा पंचनामा करा पिकंचंही नुकसान झालं असेल त्याचा वेगळा विहिरी खचून गेल्या असतील त्या त्याच्यावर तुम्ही नोंदी करून घ्या सौरपंप खराब झालेले असतील त्याच्यासुद्धा नोंदी घ्या कुठे इलेक्ट्रिकचे पोल पडले असतील कुठं रस्ते खराब केले असतील ते जिल्हा परिषद पी डब्ल्यू डीला सांगून त्यांच्या दुरुस्तीसाठी सुद्धा वेगळा फंड त्या ठिकाणी मिळणारच आहे तो दरवर्षी आपल्याला फ्लडचा निधी फ्लड डॅमेजचा निधी मिळतच असतो म्हणजे हे सगळं सरकार मदत करायला तयार आहे आणि आपल्या कृषी मंत्र्यांनीसुद्धा त्या दिवशी सांगितलं की सरकारचा दिवाळीपूर्वी शेतकऱ्याला मदत देण्यासाठी युद्धपातळीवर सगळे सर्वेक्षणाचे कामं असतील पंचनाम्याचे कामं असतील हे करणं सुरू आहे हे सगळे पंचनामे जिल्हास्तरावरून जवळच राज्यस्तरावर जातील त्याचा सगळा आढावा घेऊन दिवाळीपूर्वी मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे